आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मनात बाळासाहेब ठाकरेंबद्दल आदर आहे, याबद्दल मोदींचे आभार. पण सर्वसामान्यांना भेडसावणाऱ्या प्रश्नांची उत्तरं देशाचे पंतप्रधान म्हणून आधी त्यांच्याकडनं अपेक्षित आहेत. ती उत्तरं जर मिळाली सर्वसामान्यांना तर त्यांचं जीवन सुरळीत झालं असतं. तरीसुद्धा बाळासाहेबांना जास्त आनंद होईल असं म्हणत उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा मोदींवरती निशाणा साधलाय. मातोश्रीवर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
आज सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत, सर्वसामान्यांना जे प्रश्न भेडसावत आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं देशाचे पंतप्रधान म्हणून सर्वसामान्य माणूस आपल्याकडे मागतो आहे. कृपा करून त्या प्रश्नाची उत्तरं आज आम्हाला सगळ्यांना अपेक्षित आहे. तर ती जर का त्यांना मिळाली आणि सर्वसामान्य माणसाला त्याचं जीवन जर का सुरळीत पुन्हा सुरू झालं तर बाळासाहेबांना सुद्धा जास्त मोठा आनंद होईल. जे रांगेमध्ये उभे राहून तळमळत आहेत त्यांना देशभक्ती शिकवण्याची काय आवश्यकता नाही, ते देशभक्तच आहेत आणि त्यांच्या घामाचा पैसा हा देशाच्या प्रत्येक कामात वापरला जातो. त्याच्यामुळे जो कष्ट करून देशासाठी मेहनत करतोय त्याला तुम्ही देशभक्त आणि देशद्रोही तुमच्या धोरणानुसार ठरवू शकत नाही.